बोदवड शहर व परिसरामध्ये चोरट्यांनी हैदोस घातल्याचे आढळून येत आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये चोरट्यांनी अनेक ठिकाणी घरफोड्यांसह दुकानफोड्याही केलेले आहे. अशातच खंडेलवाल पेट्रोल पंपासमोरील अक्रम शहा यांच्या मालकीचे शाह बॅटरी या दुकानातून चोरट्यांनी हैदोस घालत शटर वाकवून रात्रीत सुमारे सहा ते साडेसहा लाख रुपयाचा ऐवज लंपास केलेला आहे. यामध्ये नवीन बॅटरी, आर्मीचर, ऑइल यासह अनेक साहित्य चोरट्यांनी लंपास केलेले आहे. याबाबतीत बोदवड पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे, परंतु वेळीच या चोरांच्या मुसक्या आवळण्यात यावा याबाबतची मागणी बोदवड शहर व परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. याबाबतीत सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अरविंदजी भोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुजितजी पाटील, सुधाकरजी शोजडे, हवालदार रवींद्रजी गुरचड, शशिकांत शिंदे, शशिकांत महाले व पोलीस टीम या घटनेचा तपास करत असून लवकरच चोरांच्या मुसक्या आवळण्यात येतील याबाबतचे मत पोलीस निरीक्षक अरविंदजी भोडे यांनी व्यक्त केले आहे.